सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर आहे. ती अशी आहे की आठवा वेतन आयोग आता लागू झालाय. म्हणजे काय, तर सरकारनं आता नव्या वेतन आयोगाला हिरवा कंदील दाखवलाय आणि यामुळं लाखो कर्मचाऱ्यांच्या पगारात लक्षणीय वाढ होणार आहे. या आयोगाचं काम म्हणजे कर्मचाऱ्यांचं वेतन, Pension आणि भत्ते पुन्हा तपासून योग्य वाढ सुचवणं असतं. यावेळेस तज्ज्ञांचं म्हणणं आहे की पगारात जवळपास पंधरा ते अठरा टक्क्यांपर्यंत वाढ होऊ शकते. म्हणजे दरमहा एक लाख मिळणाऱ्याचा पगार एक लाख पंधरा हजार ते एक लाख अठरा हजारांपर्यंत जाऊ शकतो. आयोगाच्या शिफारशींमुळे देशभरातील सुमारे एक कोटी केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना मोठा आर्थिक फायदा होणार आहे. आयोगाकडून आलेल्या शिफारशींच्या आधारे वेतन आणि निवृत्ती वेतन वाढ दोन हजार सत्तावीस पासून लागू होण्याची शक्यता आहे. मात्र ही एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून प्रभावी मानली जाईल आणि उशीर झाल्यास कर्मचाऱ्यांना Arrears म्हणजेच थकबाकी वेतन देखील मिळेल. तर थोडक्यात सरकारी कर्मचाऱ्यांना नव्या वर्षात वेतन वाढीचं गिफ्ट मिळणार आहे. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी TyachKayMaharashtraला.